तर मंडळी, चैत्र महिना हा सुरू झालेला आहे आणि आपल्या हिंदू कॅलेंडरप्रमाणे आपला हा पहिला महिना आहे आणि सृष्टी ही अत्यंत संतुष्ट आपल्याला पाहायला मिळते. ह्या महिन्यामध्ये सर्वत्र आंब्याचा सुगंध दरवळायला लागलेला असतो, कारण छान असा मोहर त्याला आलेला असतो आणि आज सर्व भक्त ही गणपतीचीच म्हणजेच आपल्या पहिल्या संकष्ट चतुर्थीची वाट पाहत असतात. तर मंडळी, आज आपण गणपती बाप्पा संदर्भातील छान अशी कथा ऐकणार आहोत. तर स्यमंतकमणी हा चोरल्याचा खोटा आळ घेत जांबुवंताने श्रीकृष्णाशी युद्ध केले. या युद्धामध्ये श्रीकृष्णाच्या विजयासाठी श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी नंद आणि यशोदा मातेने संकष्टीचे व्रत केले होते. श्री गणेशाने संकट हे हरण तर केलेच, त्याशिवाय जांबुवंताने स्यमंतक मणी आणि कन्या जांबुवती ही श्रीकृष्णाला अर्पण केली. गणेशाने भाळी चंद्र धारण केलेला आहे, म्हणूनच आपण त्याला भालचंद्र म्हणतो आणि श्री गणेशाची ओळख प्राप्त करून देणाऱ्या चंद्राचेही म्हणून आज आपण पूजन करतो आणि चंद्रदर्शन घेऊन झाल्यानंतरच आपण हा आजचा उपवास देखील सोडतो.
शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुर्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर मंडळी, अशी प्रार्थना करून आपण गणरायाला आपल्या आयुष्यामधील सर्व अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करतो आणि या मंत्राचा अर्थ असा आहे की वक्रसोंड असलेला, विशाल शरीर आणि करोडो सूर्यासारखे महान प्रतिभा असलेला असा हा गणेश माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करो आणि माझ्या आयुष्यातील सर्व कार्य ही कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण करो. सर्वव्यापी एकदंत भगवान गणेशाची आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी प्रार्थना करतो, निराकार देवाचे ध्यान करतो आणि बुद्धीसाठी देवाला प्रार्थना करतो. मन प्रबुद्ध करण्यासाठी एकदंत गणेशापुढे आपण नतमस्तक होतो. तर दर संकष्टीला आपण गणरायाचे ध्यान करतो आणि आपल्याला सद्बुद्धी देण्यासाठी त्याची प्रार्थनाही करत असतो.
या श्लोकासारखाच अजून एक मराठीमध्ये सुंदर असा श्लोक आहे, तो म्हणजे प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. तर गणपती बाप्पाचे पूजन करताना अज्ञान दूर करून सद्बुद्धी देण्याची विनंती आपण गणरायाकडे करत असतो. मग एकदा का आपले अज्ञान दूर झाले, सद्बुद्धी आपल्याला लाभली की गणराया आपल्या जीवनातील चिंता, क्लेश, दरिद्र, दुःख दूर करेलच. त्या परमेश्वराच्या कृपेच्या छायेत आपले जीवन निर्भय, सफल, आनंदी होते आणि जीवनात कोणतीच समस्या म्हणून उद्भवत नाही. पण भक्ताला त्यासाठी निशंक होणे हे महत्त्वाचे आहे. त्यासाठी संपूर्ण शरणागत व्हावे लागते. त्या विघ्नहर्ताच्या चरणाशी आपण सारे सुख सामावलेले आहे हे आपल्याला कळले पाहिजे. पण शरण जाणे एवढे सहज नाही. श्री गणेशावर तेवढी नितांत श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हवा. आपल्या भक्तीमध्ये एकाग्रता लाभायला हवी. बाह्य जगाचा जेव्हा आपल्याला विसर पडतो तेव्हाच आपण भक्तीमध्ये तल्लीन होतो. यासाठी स्वतःचे सगळे दोष मान्य करून भक्तीची वाट ही चालायला हवी. आणि मुख्य म्हणजे अठराव्या शतकामधील नांदेड येथील संस्कृत पंडित गणेश भक्त रामकृष्ण बापू सोमयाजी यांनी आपल्या सर्वांसाठी ही लिहिलेली प्रार्थना आहे. आणि यामधील सर्वात प्रथम ह्या गाण्याची सुरुवात, ह्याचे स्वर असे आहेत: तुझ मागतो मी आता मज द्यावे एकदंता, तुझे ठाई माझी भक्ती विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती. हे श्री गणेशा, स्वतःच्या अहंकारात वावरणारा मी अपराधी आहे, पण तरीही मी तुला शरण आलोय. माझे सदैव भरकटणारे चित्त तुझ्या ठाई स्थिर कर. तुला माझी करुणा येऊ दे. तुझ्यावर ज्यांचा विश्वास आहे अशाच श्रद्धावान सद्भक्तांची संगत मला जीवनामध्ये लाभू दे. तर मंडळी, ह्यामध्ये आपण ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की आपण देवाला प्रार्थना करत आहोत की हे देवा, मला अशाच लोकांची संगत लाभू दे ज्यांची तुझ्यावरती नितांत अशी भक्ती आहे. तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती. तर साक्षात गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी हे गाणं गायलेलं आहे. त्यामुळे ह्या गाण्याला वेगळाच असा उच्च प्रकारचा दर्जा प्राप्त झालेला आहे.
तर मी जेव्हा हे गाणे लहानपणी ऐकायचे तेव्हा मला नेहमी असं वाटायचं की खरंच आपल्याला अशाच लोकांची संगतीही लाभली पाहिजे की ज्यांची गणेशावरती गाढ श्रद्धा असेल. आणि माझ्या सुदैवाने माझ्या घरी मला अशाच व्यक्ती मिळाल्या माझ्या सासरी की जिथे त्यांची गणपतीवरती गाढ श्रद्धा होती. आणि मी इथे आल्यानंतर माझ्या लग्नाला जेव्हा पाच का सहा वर्ष झाली त्यानंतर आम्ही घरी गणपतीसुद्धा आणायला सुरुवात केली. तर आपली जर इच्छा असेल, आपली जर श्रद्धा असेल देवावरती मनापासून, तर देव आपल्याकडून त्याची ही सेवा करून घेत असतो. त्यानंतर शाळेमध्ये, कॉलेजमध्ये मला मैत्रिणीसुद्धा अशाच मिळाल्या ज्या संकष्टीचा उपवास करायच्या, ज्याची गणेशावरती ज्यांची मनापासून श्रद्धा होती. तर गणपती बाप्पा हा सर्वप्रथम पूजनीय आहे आणि त्यामुळे सर्वांचाच लाडका गणपती बाप्पा आहे. घरामध्ये सुद्धा लहान मुलांना आपण शिकवताना श्री गणेशाय नमः हे सर्वात पहिल्यांदा लिहायला शिकवतो. आणि सर्वात पहिले कोणत्याही देवाची ओळख होण्यापूर्वी कोणत्याही व्यक्तीची सर्वात प्रथम ही देवाशी ओळख होते तेव्हा त्याला गणपती बाप्पाशीच त्याची ओळख होते. लहानपणी तर मला असं वाटायचं की फक्त गणपती बाप्पा हा एकच दैवत आहे ह्या जगामध्ये. तर अशीच आपल्या सर्वांचीच ओळख ही बाप्पाशी होते. त्यामुळे आपल्या सर्वांचंच एक वेगळंच असं नातं हे गणपती बाप्पासोबत जडलेलं असतं. या गाण्याचं दुसरं कडवं आहे, धरणी धरा ऐसे ध्यावे, सर्वांभूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण. त्यानंतर सर्वात शेवटचं कडवं आहे, तुझा अपराधी मी खरा, आहे हे इक्षुच्या पदरा, माझी येऊ दे करुणा तुझ लागी गजानना. तर याचा अर्थ असा आहे की हे धरणीधरा, माझा अहंकार पूर्णपणे दूर करून विनम्र कर मला तू, आणि सर्वाभूती परमेश्वर बघण्याची म्हणजे सर्व गोष्टींमध्ये परमेश्वर बघण्याची भक्तीची उच्च पातळी गाठावी यासाठी तू मला पात्र कर, हेच मी तुझ्याकडे काय ते मागणे मागत आहे. तर मंडळी, आजच्या पूजेसंदर्भातील एक छोटा शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. तर आज मी पूजेमध्ये एक छोटासा वॅक्स कॅन्डल घेतला होता मोदकाच्या शेपचा, जो मी तुम्हाला एक्झिबिशनमध्ये दाखवला सुद्धा होता. तर तो मी तिथून घेतला होता आणि आज संकष्टीसाठी मी तो जपून ठेवला होता आणि आजच्या पूजेमध्ये सुद्धा वापरला होता. तर आज देवाला मी नैवेद्य म्हणून मोदक आम्ही अर्पण केले होते. तर ते खरे मोदक आणि हा वॅक्स कॅन्डल ह्यामध्ये खरंच फरकच जाणवत नव्हता. जेव्हा आम्ही ते एकत्र ठेवले होते असं वाटत होतं की तो खराखुरा मोदकच आहे.
मंडळी, देवावरची श्रद्धा ही आपली अजून गाढ होण्यासाठी, अजून आपला विश्वास वाढण्यासाठी आपल्याकडून देव जास्तीत जास्त सेवा करून घेऊ देत आणि आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करू देत, आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर करू देत, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मंडळी, संकष्टीच्या दिवशी आपण सर्वच गणेश भक्त श्री गणेशाचे पवित्र असे अंतःकरणाने हार, फुलं, दुर्वा यांसहित पूजन करणार, अथर्वशीर्षाचे पठण करणार, श्री गणेश स्तोत्र म्हणणार, ओम गम गणपते नमः या मंत्राचा आपण सर्वजण जप सुद्धा करणार, गोमातेला हिरवागार चारा, धान्य, गूळ सुद्धा देणार. चंद्रोदयानंतर श्री गणेशाची आरती करून आपण उपवास सोडणार. तर असा हा आजचा संकष्टीचा दिवस आपण गणपतीच्या भक्तीमध्ये लीन होऊन व्यतीत करणार. मंडळी, आजची ही देवपूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.